नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, तर पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा त्या दिवशी काढलेला गहू सगळा बाहेर काढायचं चाललंय. तर नाना पेंड्या बांधून देत आहेत, आम्ही बाहेर टाकतोय, तिकडं पुन्हा म्हणता येत्या. उचलेल तेवढंच घ्या. <laughs> म्हणून म्हटलं उचलेल तेवढंच घ्या. मानाला हिसका बसला म्हणजे, मानाला हिसका बसला म्हणजे व्हायचं काहीतरी. बाळ्याला नाही ना
नाही गेला नाही, कोणाच चला नाही.
मग नाना पाणी प्या. आणले
ती Madhuraला म्हणलं कोण पाणी नाही.
नाही आणले की चला तोपर्यंत आपण बांधूया.
हा फुटला नाही फुटला.
हा कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय गहू खायला या शेतातला.
हा आमच्या शेतातला बघा ऊस आहे, ऊसात गहू केलेला परवा काढला पूर्ण, आणि आज ऊसाला पाणी द्यायचं आहे, त्यामुळे आज पूर्ण गहू बाहेर काढायचा चाललाय. असल्या भर उन्हात गहू काढायचा चाललाय बाहेर बघा.
अहो आमचे सासरे काय बसतात का? हा,
अजिबात नाही जागेवर <laughs> सुनासनी बसून देत नाही जागे अजिबात. हे
त्यांना पाणी धरायचंय नंतर ना.
हम्म मुंबईला जायचंय सुनाला घालवायला. आ सुनाला एकटीला सोडत नाही ते.
हा,
हम्म अहो तेवढी आमची केअरच घेतात हो.
सुनावर नातवांना काय, नातवांच्या वर खूप प्रेम आहे अहो.
<laughs> हाय म्हणून तर सोडूया सोडा येणारच ना.
हा,
असल्या भर उन्हात बघा आम्ही गहू बाहेर काढतोय.
तिकडचे झाले, तिकडचे झाले,
झालं ना,
हे पण झाले.
तर आम्ही तिघच गहू बाहेर काढतोय बघा. तो गहू बघा कसला आला, एक नंबर गहू आहे, मस्त आहे.
तिघ गहू काढायला खायला चौदा माणूस आहे बघा आमच्यात.
<laughs> चौदा माणसं घरात आहे ती.
हा, नानाच्या भाषेत
हो हो तिघच गहू काढतोय बघा, पण आमच्या घरात चौदा माणसं आहे ती. काही जॉब करणार बाहेर आहेत, कोण शिक्षण घेत आहे, कोण अजून लहान आहेत, आणि आम्ही आपले मिडल क्लास, सगळ्याच कामाचं आहे. <laughs> सांगाल ते काम येत आहे आम्हाला.
सांगल ती मान हलवाई नुसती.
हो काम करत राहणे. इथं पसरे ना ना आता किती तीनच वळे राहिले त्या.
हो, त्याची मागणी राहिली म्हणजे झालं इतकं झालं एक वर दोन राहिले.
तुम्ही काय सकाळी उचलले?
मागा जाण्या दीड वर उचलले सकाळी एक वर.
इकडं पण अर्ध राहिले की काय?
हां, हे दोन तीन वाजे
असं गेलं म्हणजे मग नाही वेळ लागत.
ही न्यायचं, ही न्यायचं आता
हा
काय असं न्यायचं पुढचं
आणि लय पण वज बांधू नका, मानाला हिसका बसतोय जोरात.
आपलं आपल्यालाच नाही बांध.
<laughs> दमला का
नाही बाया, मांडलं थकली म्हणजे सरळ नाही.
फडकं दुसरं
काय की
का मी बी घेईन कवळं का
नाही आम्हाला बांधून, मला द्या बांधून, त्या बांधते त्यांचं त्याच.
तिला द्या तीस पेंड्या द्या.
हा नाही पन्नास पेंड्या द्या <laughs> नेते. तर असं आम्ही बांधतोय बघा.
मला नको बाबा नो, मी पालिगत आहे.
हा तर तर <laughs> आणि आम्ही काय हत्तीगत आहे का? हा पन्नास किलोच्या आतल्या सगळ्या मिडल ग्लास असते मिडल.
बस बाबा एवढंच.
<laughs> चपातीला पण असंच म्हणायचं, एकच चपाती बास बाबा, जास्त काही नको. तर गहू पण चांगला भरलाय, त्यामुळं वजन भरपूर आहे. तुम्हीच दिसताय.
हा तेवढंच.
हे असं बांध.
तुला झेपते बाया, मी पालिगत आहे.
तर तर
दोघांच्या मध्ये इकडे असं लावू द्या,
हा
असं तिकडे लावू नका मारणार नाही.
हा नाही लावत, असं बांधायचं, असं उचलायचं. मी जाते, तुम्ही घेऊन या. तर काही असे वजे आणून टाकतोय आम्ही, आणि एवढा गहू आणून इकडे टाकलाय.
तुम्ही बघू शकता असा असं गहू आणून टाकला इकडं. हे आपलं शेड आहे, इकडं शेडकडे टाकलंय. हे आपली फुटाणे आणि इकडं गहू आणून टाकला इकडं मैदानात. आणि ह्या शेडच्या पाठीमागं आपण गहू केलाय. ॲक्च्युली त्याच्यात ऊस आहे लागण, पण त्याच्यातच गहू केलाय. तो गहू आणायचा टाप चालला इकडं. तर चला तर मग मी सगळा गहू झाला म्हणजे तुम्हाला मी सांगेन. सगळा गहू इकडं आणून टाकलाय की तुम्हाला मी सांगेन, दाखवेन पूर्ण.
तर मित्रांनो, एवढी सगळी कडी मेहनत झाल्यानंतर फायनली आपला सगळा गहू काढून झालेला आहे. पाहू शकता एकदम मस्त असा आता फक्त ऊस राहिलेला आहे आणि सगळा गहू असा काढून झालेला आहे पूर्ण शेवट पतूर. माझ्या नानांनी, मम्मीनी आणि आंटीनी सा तिघांनी खूप मेहनत घेतली आणि सगळी मेहनत घेतल्यामुळे एकदम छान असं सगळं झालेलं आहे ऊस आपलं गहू वगैरे काढून. तर हे पाहू शकता आता हे बघा सगळं काढून ठेवलेलं आहे, दाखवते. हे बघा ते सगळं गहू वगैरे काढून आणलंय, पाहू शकता. बघा हे सगळे दमून बसलेत का, सगळा गहू एकदम शर्ट पतूर आहे. तर मित्रांनो बघा इथे ओ हो हो इथून हे असं सर आणि हे इथून असं बघा परत लास्ट पतूर. तर मित्रांनो ही होती माझ्या नानांची, मम्मीची आणि आंटीची कष्ट मेहनत होती. तर हा तुम्हाला हा सगळा ब्लॉग तुम्हा सर्वांना कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की नक्की सांगा. बघा यांची मस्ती चालले. मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण वन केच्या खूपच जवळ आहोत, फक्त दोन सबस्क्रायबर्स राहिले, ते पटकन करून द्या आणि वन के आपण कंप्लीट करूया. तर चला बाय.